नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक दिनविशेष आहे आणि तो दिनविशेष म्हणजे आज दीप अमावस्या आहे. आषाढातली अमावस्या दीप अमावस्या म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये साजरी करतात. आजच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तसं जर पाहिलं तर उन्हाळा संपल्यानंतर म्हणजे वैशाख वनवा ज्याला आपण म्हणतो, वैशाख संपल्यानंतर ज्येष्ठ महिना लागतो आणि तिथून सणांची मालिका सुरू होते. रोहिणीमध्ये वळवाच्या पावसाची चाहूल लागते, नंतर मृग नक्षत्राचा पाऊस होतो, शेतकरी पेरणीला लागतो आणि ज्येष्ठामध्ये वटसावित्रीचा सण येतो. याच्यामध्ये प्रत्येक सणाला आपल्या संस्कृतीत वैज्ञानिक आधार जरी असला तरी त्याला श्रद्धेची जोड दिलेली आहे आणि म्हणून वटवृक्षाची पूजा या ठिकाणी स्त्रिया करतात वटसावित्रीच्या दिवशी. त्याच्यानंतर आषाढ लागतो, आषाढामध्ये दिंडीचे वेध लागतात, पंढरपूरची यात्रा भरते मोठी आणि त्याच्यानंतर ही दीप अमावस्या येते. नंतर मग श्रावण लागला की श्रावणामध्ये सणांची मालिका सुरू होते. नागपंचमीपासून ते राखी पौर्णिमा, त्याच्यानंतर गोकुळाष्टमी, पोळा, त्याच्यानंतर मग गणपती येतात, नंतर पितृपक्ष लागतो, त्याच्यानंतर मग नवरात्र देवीचे येतात, दसरा येतो, दिवाळी येते. असे असंख्य सण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहेत. परंतु आज मला याच्यावर विवेचन करायचं या एवढ्यासाठी की या सणांची संस्कृती आता लोप पावत चाललेली आहे. नव्या पिढीला या सणांची जाणीव राहिलेली नाही. त्याचं कारण हे सण प्रत्येक घरातून परंपरेप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे साजरे होणं बंद झालं आहे. मला तर असं म्हणायचं की आजच्या दिवशी दिव्यांची पूजा असते असं काही पिढीला, नव्या पिढीला माहितीही नसावं. परंतु आमच्या लहानपणी गावामध्ये लाईट नसायचे आणि मग घरोघर कंदील लागलेले असायचे. मधल्या घरामध्ये चिमणी नावाचा जो दिवा असतो छोटा तो लागलेला असायचा. बैठकीत एखादा लॅम्प ठेवलेला असायचा आणि ग्रामपंचायतला सुद्धा गावामध्ये ग्रामपंचायतनं लाकडाचे खांब उभे करून त्याच्यात कंदील लावलेले असायचे आणि मग त्याची रोज वात साफ करणं, त्याच्यात रोज तेल टाकणं, याला माणूस लावलेला असायचा. कसले दिवस होते ते, ते आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. आणि म्हणून आजच्या दिवशी दिव्याची पूजा करायची. आपली संस्कृतीच अशी आहे की ज्यानं ज्यानं आपल्यावर उपकार केलेत त्याचं ऋण फेडण्याचा एक दिवस आहे. मग जशी आपण पोळ्याला बैलांची पूजा करतो, जसं शेतकऱ्याचा मित्र साप आहे आणि म्हणून या सापाची पूजा नागपंचमीला होते, तर अशाच प्रकारची पूजा दिव्याची, की जो दिवा जन्मभर आपल्याला प्रकाश देतो. आता लाईट जरी असली तरी या लाईटीमध्ये लाईट गेली की पुन्हा दिव्याची गरज पडते आणि म्हणून दिवा हे चिरकाल साधन आहे आणि म्हणून त्याची पूजा आजच्या दिवशी करावी. आणि मग हा प्रत्येक सण आला की मला माझं बालपण आठवतं, मला माझ्या बालपणातले दिवस आठवतात आणि मग त्यावर माझी लेखणी लिहायला सुरुवात करते. तर अशाच प्रकारची एक कविता मी आज केलेली आहे या दीप अमावस्येवर, ती आज ऐकविणार आहे. कवितेचं नाव आहे थोडी संस्कृती जपूया. ऐकूया माझी कविता. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. माझ्या बालपणी तेव्हा नव्हते लाईट गावात, साफ करावीच लागे रोज कंदिलाची वात. लिंबो चिंच रांगोळीने आई घासायाची दिवे, मीही करी सारी कामे कौतुकाने तिच्या सवे. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. हळदी कुंकू वस्त्रमाळा पिवळी बाभळीची फुले, सारे दिवे पाटावर ओळीमध्ये मांडलेले. लाह्या फुटाणे साखर याचा प्रसाद करावा, ज्योत लावूनी पुढती सारा नैवेद्य ठेवावा. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. हात जोडून आईने पुन्हा प्रार्थना करावी, देई तेज लेकरांना सारी दीर्घायुष्यी व्हावी. भोळ्या भाबड्या आशेने आई करी नमस्कार, आम्ही सारे म्हणायाचो दिव्या दिव्या दीपत्कार. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. रात्री अपरात्री जेव्हा कुठे जायचे येऊन, अंधारात सोबतीला जावे कंदील घेऊन. रात्री अपरात्री जेव्हा कुठे यायचे जाऊन, अंधारात सोबतीला जावे कंदील घेऊन. रात्री झोपायाची आई दिवा उशाला ठेवून, अभ्यासाला बसायचो आम्ही कंदील घेऊन. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. पुढे काळाच्या ओघात गावामध्ये वीज आली, घरातल्या कंदिलाची आता आडगळ झाली. आज बायकोने माझ्या जुना कंदील काढिला, साफ करोनिया त्याचा सारा धुराळा झाडीला. फक्त पूजेसाठी आम्ही होत त्याला जपलेलं, त्याच्या भग्नदेही माझं बालपण लपलेलं. फक्त पूजेसाठी आम्ही होत त्याला जपलेलं, त्याच्या भग्नदेही माझं बालपण लपलेलं. माझ्या आईसारखीच आज तिने पूजा केली, लुप्त होऊ घातलेली थोडी संस्कृती जपली. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. त्याला पाहून या साऱ्या जागा झाल्या आठवणी, नकळत ओघळलं माझ्या डोळ्यामध्ये पाणी. दिवा पाहून या साऱ्या जागा झाल्या आठवणी, नकळत ओघळलं माझ्या डोळ्यामध्ये पाणी. नव्यासोबत जुन्याचा थोडा उत्सव थोडा करावा उत्सव. आज त्यांचं योगदान मनामध्ये साठवावं. गोड संस्काराचे असे सण साजरे करावे आणि पुढच्या पिढीला याचे सारे धडे द्यावे. आज दीप अमावस्या दिव्य तेजाचा हासन, सहजच आठवलं मला माझं बालपण. सहजच आठवलं मला माझं बालपण. धन्यवाद. ही दीप अमावस्याची कविता नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. पुन्हा एखादा नवीन असाच विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.